नमस्कार मित्रांनो, मी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनेल शर्यत वेडामध्ये. मित्रांनो, आपण परत एक नवीन मैदानाचे अपडेट घेऊन आलो आहोत. तर बघूया आता हे मैदान कुठे आयोजित केले आहे, कशाबद्दल आयोजित केले आहे ही संपूर्ण माहिती. हेरवाड गावचे ग्रामदैवत श्री संतुबाई देवीच्या यात्रेनिमित्त भव्य असे बैलगाडी शर्यतीचे नियोजन केले आहे. तर हे मैदान रविवार दिनांक 26 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 9 वाजता सुरू होणार आहे. हे मैदान एकूण 4 गटांमध्ये पार पडणार आहे. तर बघूयात आपण हे 4 गट कोणते व त्याचे बक्षीस काय आहे. पहिला गट ओपन आदत बैलगाडी गट, त्याचे बक्षीस पुढीलप्रमाणे. प्रथम क्रमांक 11,000 रुपये, द्वितीय क्रमांक 7,000 रुपये आणि तृतीय क्रमांक 5,000 रुपये असणार आहे. दुसरा गट दुसरा चौथा बैलगाडी गट, त्याचे बक्षीस प्रथम क्रमांकासाठी 21,000 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 15,000 रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी 10,000 रुपये असणार आहे. तिसरा गट जनरल ब गट, त्याचे बक्षीस प्रथम क्रमांकासाठी 31,000 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 21,000 रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी 11,000 रुपये असणार आहे. शेवटचा चौथा गट जनरल अ गट बैलगाडी शर्यत, त्याचे बक्षीस प्रथम क्रमांकासाठी 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 70,000 रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी 50,000 रुपये असणार आहे. तसेच सर्व गटांसाठी प्रवेश फी ही 10% असणार आहे. मैदानाच्या नियम व अटी या सर्व शासनाच्या नियमानुसार असणार आहेत. मैदानाचे ठिकाण हेरवाड मैदान, टाकळीवाडी माळपट्टा. तर मित्रांनो, कोण होणार हेरवाड 1 लाखाचा मानकरी कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.